नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणी संख्या याविषयी आपण काही माहिती पाहणार आहोत. बघा, त्रिकोणी संख्यामध्ये एकूण 4 टाईप असतात आणि ते सगळे टाईप आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जर तत्पूर्वी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे गणितचे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुम्हाला दिसतील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्या नेमक्या कोणत्या असतात, म्हणजे त्रिकोणी संख्या कशा ओळखायच्या असतात, कशा करायच्या असतात तयार, ते सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला येणारा हा टॉपिक आहे, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला हा टॉपिक उपयोगी पडणार आहे. त्यामुळे बघा, एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय ते आपण पहिल्यांदा बघूया. बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. तर बघा, आता तुम्हाला जर सांगितलं की पहिली त्रिकोणी संख्या कोणती, पहिली त्रिकोणी संख्या कोणती, तर बघा फक्त लक्ष द्या इकडं, एकदम सोपं आहे. त्रिकोणी संख्या पहिली एकच आहे. त्यानंतर दुसरी त्रिकोणी संख्या जर तुम्हाला विचारलं तर इथं 1 अधिक 2 करायचं, म्हणजे तिथे किती येणार आहे तर 3 येणार आहे. आता सर तुम्हाला विचारलं की तिसरी त्रिकोणी संख्या जर विचारलं तर 1 अधिक 2 अधिक 3 बरोबर 6. म्हणजे जी तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारलेली आहे त्या संख्येपर्यंत अंकांची तुम्हाला बेरीज करावी लागते आणि मग तुम्हाला त्रिकोणी संख्या तिकडे मिळून जाते. आता बघा, चौथी त्रिकोणी संख्या 1 ते 4 पर्यंत काय करायचं आहे, आपल्याला बेरीज करायची आहे. 1 2 3 आणि 4, 4 आणि 3 7 8 9 10. अशा प्रकारे तुम्ही 10 पर्यंत करू शकताय. बघा, दहावी त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची आहे तर 1 ते 10 पर्यंत काय करायचं, संख्यांची बेरीज करायची आहे. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 आणि अधिक 10. तर याचं उत्तर किती येणार आहे, दहावी त्रिकोणी संख्या किती असणार आहे तर 55 असणार आहे, 55 असणार आहे. या सगळ्यांची बेरीज जर तुम्ही केली तर 55 येणार आहे. जर तुम्हाला ट्रिकने काढायचं असेल की दहावी त्रिकोणी संख्या कोणती आहे बरं, तर काय करायचंय, 10 लिहायचं गुणिले 10च्या पुढची संख्या लिहायची 11, त्याला भागिले 2 करायचं.
हे झालं ट्रिकने. तुम्हाला कितवी सुद्धा त्रिकोणी संख्या विचारू दे किंवा तुम्हाला जर असं विचारलं असेल की 10 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची, 10 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज किती, जर तुम्हाला असं विचारलं असेल तर 10 लिहायचं, 10 गुणिले 11 करायचं, त्याला भागिले 2. या दोन्ही पहिला आपण 10ला भाग घालू किंवा तुम्ही या दोन्हीचा गुणाकार करून इकडे मांडला तरी चालेल आणि त्याला तुम्ही दोन्ही जरी गुणलं तर तुमचं उत्तर तेच येणार आहे. बे एके बे, बे पंचे 10 आणि 11 पाचा 55. बघा आपलं उत्तर हेच आलेलं आहे. तर बघा आता आपण काय करूया, क्रमाने बघूया. त्रिकोणी संख्येला एकूण फक्त 4 प्रकारचे प्रश्न असतात, फक्त 4 प्रकारचे प्रश्न. ह्याच्या व्यतिरिक्त कोणतेही क्वेश्चन्स यावर नसतात. फक्त याला 4 प्रकारचे क्वेश्चन असतात. ते कोणते कोणते असतात ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. हा बघा, तुम्हाला मगाशी सांगायचं राहून गेलं की आपलं मगाशी आपण काय बघितलं की 10 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज बघितली आपण. 10 पर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज बघितली, ती 55 आली. 55 आली तर बघा 55 ही काय आहे, त्रिकोणी संख्या आहे आणि 10 हा त्या संख्येचा पाया आहे. 10 हा काय आहे, त्या संख्येचा पाया आहे आणि 55 ही त्रिकोणी संख्या आहे. तर अशाच प्रकारे आपण काय करणार आहोत की क्वेश्चन पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. तर बघा आता एकूण टाईप 4 प्रकारचे असतात, त्यातला आपण पहिला टाईप पाहणार आहोत, टाईप 1 पाहणार आहोत आपण, पाया दिला असता त्रिकोणी संख्या काढणे. बघा तुम्हाला एक्झामला क्वेश्चन असतो की पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढा. तर बघा इथं क्वेश्चन काय आपला की 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, काय आहे, 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. समजा तुम्हाला आता एक काम करायचं आहे, तुम्हाला 6 पर्यंतच्या संख्यांची बेरीज विचारली असेल तर समजा आता 1 ते 6 पर्यंत काय करायचं, पहिला बेरीज करायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. बघा आता 6 आणि 5 किती झाले, 6 आणि 5 झाले 11, 11 आणि 4 झाले 15, 15 आणि 3 झाले 18, 19, 20 आणि 21, 21 झाले. म्हणजेच आपण असं तोंडी सुद्धा काढू शकतो. जर 6 पाया एकदम म्हणजे सिंपल सिंपल जर विचारलं असेल 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, तर 6 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायची आहे इथं आणि त्या संख्येची टोटल मारायची आहे. 21 आलं, 21 ही त्रिकोणी संख्या आहे आणि याचा पाया ही संख्या आहे. जर बघा तुम्ही अशा प्रकारे एकदम पटकन सुद्धा उत्तरे काढू शकता. जर तुम्हाला ट्रिकने शिकायचं असेल तर बघा आता 6 पाया असणारी त्रिकोणी संख्या शोधायची आपल्याला, तर 6 लिहायचं गुणिले 6च्या पुढची संख्या 7, त्याला भागिले 2, यामध्येच आपल्याला आपलं उत्तर मिळून जाणार आहे. तुम्ही डायरेक्ट याला बेने वर भाग घालू शकता किंवा 6चा आणि 7चा गुणाकार करून तुम्ही त्याला बेने भाग घालू शकता. तर बघा इथं आपण भाग घालू, बे एके बे, बे त्रिक 6, त्यानंतर 7 त्रिक 21, आपलं उत्तर 21 आलेलं आहे. म्हणजेच ती त्रिकोणी संख्या 21 आहे.
बघा, अशा प्रकारे तुम्ही एकदम सिंपल पद्धतीने तुम्ही उत्तरे काढू शकता. आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. बघा, आता सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे आपण, 13 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, हा आपला प्रश्न आहे. तर जर पाया विचारलं असेल तर तुम्ही या 13 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करू शकता. म्हणजे 1 2 3 4 असं तुम्ही 13 पर्यंत लिहून तुम्ही त्यांची बेरीज करून तुम्ही उत्तर काढू शकता. जर आता आपण ट्रिकने बघतोय त्यामुळे आपण ट्रिकने बघूया, कारण जर तुम्ही ट्रिकने शिकलात तर तुम्हाला हे पटकन येणार आहे. कारण कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, जर ट्रिकने आपण केलं तर तुम्हाला पटकन त्याचा आन्सर मिळणार आहे, एका सेकंदामध्ये त्याचा आन्सर मिळणार आहे. 13 लिहायचं, त्याच्या पुढची संख्या 14 लिहायची, भागिले 2 करायचं, बस आपलं उत्तर आपल्याला मिळणार आहे. बेने भाग घालवा, बे के बे, बेसत्ती 14, 13 सत्ते 91, आपलं उत्तर आलेलं आहे 91. म्हणजे ती त्रिकोणी संख्या कोणती आहे, 91 आहे. अशा प्रकारे आपण एकदम सिंपल प्रकारे आपण आन्सर काढू शकतो. जर तुम्हाला हे समजलं असेल तर आपण टाईप नंबर 2 बघूया कोणता आहे. टाईप नंबर 2 बघूया कोणता आहे. बघा, टाईप नंबर 1 आहे पाया दिला असता त्रिकोणी संख्या काढणे, यावरही क्वेश्चन येऊ शकतात. आता आपण टाईप नंबर 2 बघूया. बघा, आता टाईप नंबर 2 काय आहे, त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि आपल्याला पाया काढायला सांगितलेला असतो. टाईप पहिला काय होता, पाया दिलेला असतो, त्रिकोणी संख्या काढायची असते. टाईप 2 मध्ये कसं असतं, त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि आपल्याला पाया काढायला सांगितलेला असतो. बघा, यावर सुद्धा क्वेश्चन असतो, एकदम सिंपल आहे ट्रिक यासाठी सुद्धा. बघा, प्रश्न काय आपला, 66 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता बघा, फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला की कोणत्या टाईपला कोणती ट्रिक वापरायची. आता 66 आहे तर काय करायचंय आपल्याला लक्षात ठेवायचं फक्त, जेव्हा पाया विचारलेला असतो आपल्याला तेव्हा या दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची आपल्याला, 66 गुणिले 2 करायचंय, बस, बाकीचं काही करायचं नाही. आता बघा, यांचा गुणाकार करायचा आपल्याला, साइन दोन्ही 12 2 हाताला 1, साइन दोन्ही 12 आणि 1 13, 132 आपलं उत्तर आलेलं आहे. तर काय करायचंय आता, 132 मधून अशी कोणती वर्ग संख्या आहे ती वजा होणार आहे. अशी कोणती तरी वर्गसंख्या शोधायची आहे तुम्हाला की ती 132 पेक्षा लहान असणार आहे. तर 132 पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती आहे, 121 आहे. तर तुम्हाला त्यासाठी वर्गमूळ पाठ पाहिजे बघा, मग तुम्हाला याचा आन्सर पटकन काढता येणार आहे. तर 132 पेक्षा लहान वर्गसंख्या 121 आहे आणि 121 चं वर्गमूळ आहे 11 आणि आपलं उत्तर आलेलं आहे 11.
बघा, एकदम सोपं आहे. जेव्हा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि पाया काढायचा असतो तेव्हा त्या दिलेल्या त्रिकोणी संख्येची दुप्पट करायचे. दुप्पट केल्यानंतर जे उत्तर येणार आहे त्या उत्तरापेक्षा लहान वर्गसंख्या तुम्हाला शोधायची आहे आणि जी वर्गसंख्या आलेली असते त्याचं वर्गमूळच त्या संख्येचं दिलेल्या त्रिकोणी संख्येचं उत्तर असतं. तर बघा, अशा प्रकारे आपण हे सुद्धा आन्सर काढलेलं आहे. जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखीन एक याचं एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलंय. 136 या त्रिकोणी, ही त्रिकोणी संख्या आहे, तिचा पाया आपल्याला काढायचा आहे. 136 त्रिकोणी संख्येचा पाया आपल्याला शोधायचा आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला दिलेल्या संख्येची दुप्पट करायची. 136 गुणिले 2 करायचे आपल्याला. बघा, यांचा गुणाकार करू आपण. साइन दोन्ही 12 2 हाताला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7 आणि बे एके बे, 272 आपलं उत्तर आलेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय पुढे, 272च्या अगोदरची 272 पेक्षा लहान आपल्याला वर्गसंख्या शोधायची आहे. तर कोणती आहे 272 पेक्षा लहान वर्गसंख्या? 16ची वर्गसंख्या आहे 256. बघा, ते वर्गमुळात लिहू आपण आणि 256चं वर्गमूळ काय आहे? 16 आहे. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 16. म्हणजेच त्या 136चा पाया काय आहे? 16 हा आहे. बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण पाहिलेला आहे. तुम्हीही अशा भरपूर उदाहरणांचा सराव करू शकता. बघा, जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता आपण टाईप 2 पाहिले, टाईप 1 आणि टाईप 2 पाहिले आपण. पाया दिला असता त्रिकोणी संख्या शोधणे आणि त्रिकोणी संख्या दिली असता पाया शोधणे. तर आता आपण टाईप नंबर 3 कसा असतो ते पाहूया. बघा, आता टाईप नंबर 3 काय असतो आपला, त्रिकोणी संख्या दिली असता आधीची किंवा पूर्वीची क्रमाने येणारी संख्या शोधायची असते आपल्याला. बघा, आता आपल्याला त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि त्या संख्येच्या आधीची किंवा पूर्वीची, आता या दोन्हीचा अर्थ एकच होतोय. थोडं इथं मुलांना काय होते की जरासं थोडं कन्फ्युजन होऊ शकते. आधीची आणि पूर्वीची ही एकच झालं की म्हणजे कधी कधी क्वेश्चन काय असतो की आधीची क्रमवार संख्या ओळखा आणि कधी कधी प्रश्न असतो की पूर्वीची क्रमवार संख्या ओळखा. यामध्ये काहीही कन्फ्युज वगैरे व्हायचं नाहीये. आधीची आणि पूर्वीची हे एकच आहे दोन्ही मिळून. तर बघा, टाईप नंबर 3 तो असतो, त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि आधीची किंवा पूर्वीची आपल्याला क्रमाने येणारी संख्या शोधायची असते. तर बघा, यामध्ये तुम्हाला जेव्हा आधीची किंवा पूर्वीची क्रमवार संख्या शोधायची असते तेव्हा फक्त आपल्याला वजाबाकी करायची आहे. थोडंसं अवघड आहे पण लक्ष द्या, एकदम सोपं तुम्हाला जाणार आहे. बघा, आता इथं काय करायचं आपल्याला, 153 क्वेश्चन काय आपला, 153 ही त्रिकोणी संख्या आहे, तिच्या आधीची क्रमाने येणारी पाचवी त्रिकोणी संख्या शोधायची आपल्याला. त्रिकोणी संख्या कोणती असा आपला क्वेश्चन आहे. मगाशी जसं आपण केलं तसं आता करायचं आहे. 153 ची पहिल्यांदा आपण दुप्पट काढायची. बघा, 153 गुणिले 2, पहिला दुप्पट काढू आपण याची. बघा, 3 दोन्ही झाले 6, 5 दोन्ही 10 0 हाताला 1, बे एके बे आणि हा एक मिळून 3 झाले. तर काय करायचं आपल्याला इथं, जी मगाशी आपण प्रोसेस केली तीच इथं करायची आपल्याला. 306च्या अगोदरची, 306च्या अगोदरची वर्गसंख्या आपल्याला शोधायची, म्हणजे लहान वर्गसंख्या आपल्याला शोधायची आहे. आणि ती वर्गसंख्या आहे 289. 289 ते आपण वर्गमुळात लिहू आणि 289चं वर्गमूळ आहे 17. बघा इथपर्यंत आपण केलं, जे आपण मगाशी केली होती प्रोसेस तीच इथपर्यंत आपण केली. आता या 17 मधून काय करायचं आपल्याला, 17 मधून जे हे 5 दिलेलं आहे आपल्याला पाचवी त्रिकोणी संख्या शोधायची आहे. 17 मधून ते 5 आपल्याला मायनस करायचंय. बघा जेव्हा आधीची किंवा पूर्वीची संख्या विचारलेलं असतं तेव्हा इथं मायनस करायचं असतं आपल्याला. आणि आपल्या पुढचा टाईप जो आहे नंतरची संख्या शोधायची आपल्याला, तिथं आपल्याला इथं फक्त प्लस करायचं आहे. तुम्हाला ते नंतर मी सांगणार आहे, पण हे अगोदर बघा. या 17 मधून आपण काय करायचं आहे, ही जी संख्या दिलेली आहे पाचवी संख्या ती मायनस करायची आहे. आपलं उत्तर येणार आहे 12. म्हणजे 12 हे काय आहे, त्या त्रिकोणी संख्येचा पाया काढला आपण. 12 हे काय आहे, त्रिकोणी संख्येचा पाया काढला. आता आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची आहे. मग तुम्हाला मी पहिल्यांदा घेतलेला आहे सुरुवातीला की त्रिकोणी संख्या कशी शोधायची असते. हे जे 12 आहे ते 12 लिहायचं, 12 गुणिले पुढची संख्या घ्यायची 13, त्याला भागिले 2 करायचे आपल्याला. बे एके बे, बे सख 12 आणि 13चा पाढा आपल्याला 6 येईपर्यंत म्हणायचा आहे. आणि 13चा पाढा आपल्याला 6 येईपर्यंत म्हणायचा. 13 सख होतात 78, म्हणजेच ती संख्या बघा 153 ही त्रिकोणी संख्या आहे आणि तिच्या आधीची 153च्या आधीची पाचवी आधीची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती आहे, 153च्या अगोदरची 78 आहे आणि 78 या संख्येचा पाया आहे 12, पाया 12 आहे आणि त्रिकोणी संख्या आहे 78. तर तुम्हाला जर असा प्रश्न विचारला असेल आधीची किंवा पूर्वीची क्रमवार संख्या जी आहे ती ओळखा त्रिकोणी संख्या, तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे आन्सर काढू शकता. जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण याचाही आणखीन एक एक्झाम्पल बघूया. आपलं सेकंड एक्झाम्पल काय आहे, 91 ही त्रिकोणी संख्या आहे, तिच्या आधीची क्रमाने येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती. आता बघा 91 ही संख्या दिलेली आहे आपल्याला, तर काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा जी संख्या दिलेली आहे तिची दुप्पट करायची आपल्याला. 91 गुणिले 2 यांचा गुणाकार करू आपण, बे एके बे, 9 दोन्ही 18, 182 आलेला आहे. तर 182 पेक्षा लहान वर्गसंख्या आपल्याला शोधायची आहे आणि 182 पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती आहे, 169 आहे. 169 ही 182 पेक्षा लहान वर्गसंख्या आहे आणि या 169चं वर्गमूळ आहे 13.
तर आपल्याला काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 13 मधून कोणती संख्या आपल्याला मायनस करावी लागेल, ही चौथी संख्या आपल्याला मायनस करावी लागेल, कारण आपल्याला चौथी त्रिकोणी संख्या शोधायची आहे. 4 आपल्याला यातून मायनस करावं लागेल. तर 13तून 4 गेले तर उत्तर येतं 9, म्हणजेच 9 हा काय आहे, त्या संख्येचा पाया आहे. 9 हा काय आहे, पाया आहे. आता आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची आहे. मग काय करायचंय आपल्याला, 9 गुणिले 10 करायचं आहे, भागिले 2 करायचं आहे. बे एके बे, बे पंचे 10, 9 आणि 5 करू गुणाकार आपण, 9 5 होतात 45 आणि आपलं उत्तर आलेलं आहे 45. म्हणजेच ती चौथी 91च्या आधीची चौथी त्रिकोणी संख्या कोणती आहे, तर 45 ही आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ट्रिकने त्रिकोणी संख्या कोणतीही असू दे तुम्ही शोधू शकता, कितवी पण असू दे, कोणत्याही संख्येची असू दे, तुम्ही अशा प्रकारे ट्रिकने शोधू शकता. तर बघा, हा आपण टाईप नंबर 3 पाहिलेला आहे. आता आपण टाईप नंबर 4 पाहूया. आता टाईप नंबर 4 काय आहे आपला, बघा हा शेवटचा टाईप आहे आपला 4. कारण त्रिकोणी संख्येमध्ये तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की फक्त या 4 टाईपवरच क्वेश्चन असतात, याच्या व्यतिरिक्त यावर कोणताही क्वेश्चन नसतो. हा टाईप शेवटचा आहे. टाईप नंबर 4 आपला काय आहे बघा, त्रिकोणी संख्या दिली असता तिच्या नंतरची किंवा पुढील क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची असते. आपण मगाशी बघितलं आधीची त्रिकोणी संख्या आपल्याला शोधायची होती आणि तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं मी की इथं मायनस करायचं असतं आधीची विचारल्यावर, आणि जेव्हा नंतरची संख्या विचारलेलं असतं तेव्हा आपल्याला प्लस करायचं असतं. प्रोसेस तीच आहे, आपल्याला प्रोसेस तीच आहे, फक्त आपल्याला इथं काय करायचं आहे, आता मगाशी आपण संख्या मायनस केली होती, आता नंतरची विचारलेलं आहे, आता फक्त यामध्ये आपल्याला प्लस करायचं आहे. तर बघा आपला क्वेश्चन आहे 21 ही त्रिकोणी संख्या आहे, त्याच्यानंतरची आठवी क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या कोणती, त्याच्या नंतरची विचारले आपल्याला, नंतरची लक्षात फक्त ठेवा इथं आधीची आणि नंतरची. आधीची असेल तर मायनस करायचं, नंतरची असेल तर प्लस करायचं. आता काय करायचं नाही आपल्याला, आहे तीच प्रोसेस आहे आपली. 21 हा अंक घ्यायचा, दुप्पट करा 21 ची, 21 गुणिले 2, 21 दोन्ही होतात 42. बघा आता 42च्या अगोदरची लहान वर्ग संख्या कोणती आहे, तर 36 आहे, 36 आणि 36 वर्गमूळ काय आहे, 6 आहे, साई साई 36. तर काय करायचं इथं आपल्याला 6 मध्ये प्लस करायचं आहे, कारण नंतरची संख्या विचारलेला आहे. 6 मध्ये हे जे 8 आहे ते फक्त आपल्याला प्लस करायचं आहे आणि 6 आणि 8 होतात 14.
तर 14 हे काय आहे? या संख्येचा, त्रिकोणी संख्येचा पाया आलेला आहे 14. 14 काय आलेला आहे? पाया आलेला आहे. आता आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची आहे. मग काय करायचंय? 14 गुणिले 15 करायचं आहे, छेद 2. तर याला भाग घालवायचा, बे एके बे, बे साती 14 आणि 15 गुणिले 7 करायचं आपल्याला, 15 सत्ते होतात 105. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 105. बघा अशा प्रकारे एकदम सोप्या प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण एखादं आणखीन एक एक्झाम्पल बघूया याचं पण. आता सेकंड एक्झाम्पल आहे आपलं, 45 ही त्रिकोणी संख्या आहे, त्याच्यानंतरची पाचवी क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर काय करायचं आपल्याला, लिहून काढायचंय 45, याची दुप्पट करायची आपल्याला. 45 दोन्ही होतात 90 आणि 90च्या अगोदरची लहान वर्ग संख्या कोणती आहे? 81 आहे. 81चं वर्गमूळ लिहायचं आपल्याला. 81चं वर्गमूळ आहे 9. आता या 9 मध्ये काय करायचं आपल्याला, प्लस हे जे 5 आहे ते प्लस 5 करायचं आहे. 9 प्लस 5 is equal to किती होणार? 9 आणि 5 किती होतात बघा, 14 होतात. तर बघा 14 हा आपला पाया आलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, त्रिकोणी संख्या शोधायची आहे. 14 गुणिले 15 भागिले 2. मगाशी जे उत्तर आलं होतं तेच आता पण आलेलं आहे. बे एके बे, बे साती 14 आणि 15 सत्ते होतात 105. म्हणजे बघा याचंही उत्तर 105 आलेलं आहे. तर तुम्हाला त्रिकोणी संख्येवर कोणताही क्वेश्चन येऊ दे, टाईप 1 मधला येऊ दे, टाईप 2 मधला येऊ दे, टाईप 3 मधला येऊ दे किंवा टाईप 4 मधला येऊ दे, जे तुम्हाला मी ट्रिक सांगितलेले आहेत तुम्ही त्या ट्रिक फॉलो करा. तुम्हाला कोणताही क्वेश्चन अजिबात अवघड जाणार नाही. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे त्यामध्ये हा प्रश्न आहे आणि तुम्ही याच्यावर आधारित भरपूर एक्झाम्पल सराव करू शकता. बघा अशा प्रकारे तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी हा व्हिडिओ सांगितलेला आहे. तुम्हाला त्रिकोणी संख्येचे जे 4 टाईप आहेत ते सांगितलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला यावर कोणताही क्वेश्चन येत नाही. तर बघा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. जर तुम्हाला काही आणखीन काही जर तुम्हाला पाहिजे असेल कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता मला की मॅडम यावर तुम्ही लेक्चर घेऊ शकता. तशा मला कमेंट भरपूर आहेत की मॅडम यावर घ्या, म्हणजे यावर लेक्चर घ्या, त्यावर लेक्चर घ्या. पण बघा जसा मला वेळ मिळेल तसे तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार आहे. ज्या तुमच्या कमेंट मला आलेल्या आहेत तुम्हाला ते सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे. मला वेळ मिळेल तसे मी सगळे व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.